नमस्कार शेतकरी बंधूंनो, 38व्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. 38व्या भागामध्ये आपण पालाश द्रव्याची कमतरता कशी ओळखायची या संदर्भामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. पालाशलाच आपण के म्हणजे पालाशलाच आपण Potash असं म्हणतो. आपण पालाशच्या बाबतीत बघायचं झालं तर पालाश हा झाडांमध्ये एक मुख्य अन्नद्रव्यापैकी महत्त्वाचं एक अन्नद्रव्य आहे, म्हणजेच Potash हे खूप महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे. नत्र, स्फुरद आणि पालाश या तीन घटक जे काय आहेत मुख्य अन्नद्रव्य, याच्यापैकी आपण नत्र हे जाणून घेतलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. नंतर स्फुरद म्हणजे फॉस्फरससुद्धा आपण जाणून घेतलेलं आहे आणि आताच्या व्हिडिओमध्ये आपण Potash, पालाश हे जाणून घेत आहोत. तर आपण बघितलं तर Potash हे झाडांमध्ये खूप महत्त्वाचं असतं. झाडांची मध्ये जे काही प्रोसेस होते पानांमध्ये, प्रकाश संश्लेषणाची क्रिया किंवा रेस्पिरेशन श्वासोश्वासाची क्रिया याच्यासाठी किंवा बायोकेमिकल ज्या काही प्रोसेस पानांमध्ये झाडांमध्ये घडून येतात आणि त्या सर्व केमिकल प्रोसेससाठी आणि एन्झाईम सिक्रेशन किंवा संप्रेरक जे काही असतात या सर्व प्रोसेससाठी, या सर्व क्रियांसाठी Potash हे अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. जर या फोटोसिंथेसिस, रेस्पिरेशन सारख्या क्रिया घडल्या, अन्नद्रव्य तयार होण्यासाठी याची खूप मदत होते पोटॅशची. आणि जर पोटॅशची कमतरता असेल तर ह्या क्रियासुद्धा त्या ठिकाणी कमी होऊन जातात आणि याचा परिणाम झाडाच्या वाढीवर आणि झाडाची जे काही दाणे भरण्याची अवस्था असते, जे काही उत्पन्नावर याचा डायरेक्ट परिणाम होतो. उत्पन्नाशी निगडीत हे सर्व आहे. नंतर आपण दुसरं बघितलं तर झाडांवर एक स्टोमॅटा नाव असतात पानांवर झाडांमध्ये. तर त्या स्टोमॅटा काय असतात की जे काही पाण्याचं प्रोसेस असते तर ते रेग्युलेशन म्हणजे वॉटर रेग्युलेशन म्हटलं जातं त्याला. तर त्या स्टोमॅटा झाडांवरच्या उघड आणि बंद होत असतात, उघडत असतात की जर स्टोमॅटांची उघडझाप कमी होऊन गेली, जर तुम्ही Potash कमी दिलं तर ते त्यांची क्रियासुद्धा कमी होऊन जाते. समजा आता एखाद्या ठिकाणी पाऊस कमी पडलेला आहे आणि ड्रायलँड कंडिशन आहे आणि अशा कंडिशनमध्ये जर त्या स्टोमॅटा ओपन नाही, अशा ठिकाणी पाण्याचा ताण झाडाला पडून येतो. परंतु जर पोटॅशची मात्रा चांगली दिलेली असेल तर ते स्टोमॅटा ड्रायलँड कंडिशन यायला लागल्यावर बंद होऊन जातात. म्हणजे झाडाला ज्या ठिकाणी वॉटर रेग्युलेशन, पाणी जे असतं झाडामध्ये त्याचं प्रमाण एकदमच कमी होतं आणि झाडाला फटका बसतो, अशी प्रक्रिया त्या ठिकाणी होत नाही. थोडक्यामध्ये असं आहे की स्टोमॅटांचं कार्य हे चांगलं चालू असतं, त्याच्यामुळे आपल्याला ज्या ठिकाणी पाऊस कमी असला अशासाठी सुद्धा झाड हे ताण सहन करू शकतं थोडक्यात. नंतर आपण बघितलं की झाडामध्ये त्याचे आपल्याला लक्षणं काय दिसून येतात, सिम्पटम्स काय दिसतात? आता झाडाचं जे खोड असतं ते खोड आखूड होऊन जातं. खोड आखूड झाल्यानंतर झाडाचे जे शेंडे असतात ते शेंडे गळून पडतात. नंतर झाडाच्या ज्या काही पानांच्या कडा असतात त्या कडा प्रथमतः पिवळसर होतात आणि नंतर त्या करपून जातात पानांच्या कडा. सर्वात महत्त्वाचं लक्षण जे आहे, Potash कमी असेल तर पानांच्या कडा करपतात, पानांना असा कुठं कुठं ठिपके पडलेले असतात तांबडट रंगाचे आणि आपल्याला असं विचित्र काहीतरी कमतरता आहे या पानावर असं आपल्याला दिसायला लागतं. तर या पद्धतीचं लक्षणं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. नंतर उपाययोजना आपल्याला काय करायच्या, तर याच्यासाठी उपाययोजना असा आहे की ज्यावेळेस आपण झाडामध्ये Potash आपण झाडामध्ये जर ॲप्लिकेशन कमी झालं, मातीमध्ये जर आपल्याला पोटॅशचं ॲप्लिकेशन कमी झालं, ती मातीची जी असते ती पोटॅशियम धारण क्षमता जी असते मातीची जर कमी झालेली असते तर झाडालासुद्धा Potash हे मिळत नाही. म्हणजे थोडक्यामध्ये जर सॉईल ही ॲसिडिक झालेली असेल, सॉईल माती जर ॲसिडिक झाली तर त्या जमिनीमधलं ते झाड असतं ते Potash ओढत नाही आणि ते पिकांना Potash मिळत नाही. म्हणून आपण उपाययोजना म्हणून पहिले जमीन ही अल्कलाईन ठेवली पाहिजे. मग जर पोटॅशचं प्रमाण त्या ठिकाणी कमी झालेलं असेल जमिनीमध्ये तर जमीन हे अल्कलाईन करून घेणं, त्याच्यासाठी लाईम चुन्याचं ॲप्लिकेशनसुद्धा आपण करू शकतो, कॅल्शियम सल्फेटचं ॲप्लिकेशन करू शकतो. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी जर कॅल्शियम सल्फेटचं ॲप्लिकेशन केलं तर ही जमीन आपली ही अल्कलाईन होऊ शकते. जमिनीचा सामू जो असतो, pH असतो, तो जर मेंटेन ठेवला तर पोटॅशसुद्धा झाडांना हे उपलब्ध होऊ शकतं. नंतर त्या ठिकाणी सेंद्रिय खतांचा वापर आपण वाढवायचा आहे, शेणखताचा वापर आपण जमिनीमध्ये वाढवायचा आहे आणि पोटॅशियमयुक्त जे काही खतं आहेत तर त्याच्यामध्ये 0-0-50 असेल, 10-26-26 असेल, पोटॅशियमयुक्त खतांचं प्रमाणसुद्धा जमिनीमध्ये आपण वाढवू शकतो. वॉटर सॉल्युबल खतांचा त्या ठिकाणी आपण ठिबकद्वारे देऊ शकतो, वरती स्प्रे घेऊ शकतो झाडांना. तर या प्रकारच्या उपाययोजना आपण केल्या पाहिजे. खास करून जमिनीचा सामू आपल्याला हा मेंटेन ठेवायचा आहे. बरेचसे शेतकरी पोटॅशियमची मात्रा ही देत नाहीत, फक्त युरिया देतात, फॉस्फरस देतात, परंतु पोटॅशियम शेतकरी हे देत नाहीत. तर पोटॅशियमसुद्धा आपल्या जमिनीची आपण माती तपासणी केली पाहिजे आणि त्या प्रमाणामध्ये पोटॅशियम आपण जमिनीमध्ये पिकाच्या शिफारसीनुसार टाकला पाहिजे. धन्यवाद.